नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आपण आज बघणार आहोत श्रावण स्पेशल व्हेज बिर्याणी, ती पण माझ्या स्टाईलमध्ये. तर आपण आठ कांदे, चार टोमॅटो आणि आवडीनुसार अशा भाज्या घेतल्या आहेत. त्यानंतर आपण कढई गरम करून त्यामध्ये तेल टाकून सर्वप्रथम पनीर फ्राय करून घेणार आहोत. पनीर छान गोल्डन ब्राऊन झाल्यानंतर आपण त्यामध्ये बटाटा टाकून घेणार आहोत. बटाटासुद्धा आपल्याला छानपैकी तळून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण भाज्या तळून घेणार आहोत. त्यामध्ये आहे गाजर, सिमला मिरची आणि फरसबी. मग त्याच तेलामध्ये आपण कांदा फ्राय करून घेणार आहोत. हा कांदा सजावटीसाठी आणि मॅरिनेटसाठी आहे. त्यानंतर आपण त्याच तेलामध्ये ग्रेव्हीसाठी कांदा फ्राय करून घेणार आहोत. आता वरील सर्व मसाले आपल्याला मॅरिनेशनसाठी लागणार आहे आणि एक वाटी चा ताजं दही घेणार आहोत. आता आपण मॅरिनेटसाठी सर्व साहित्य भाज्यांमध्ये टाकून घेऊयात. त्यानंतर आपण आलं लसूण आणि हिरव्या मिरचीचा वापर करणार आहोत, ते सुद्धा आपण मॅरिनेटसाठी टाकून घेऊयात. त्यानंतर चवीपुरता मीठ टाकून घेऊयात. आता आपण एकीकडे ग्रेव्हीची तयारी करतोय, त्यासाठी कांदासुद्धा फ्राय होतो आहे आणि आपला भातसुद्धा शिजतो आहे. बघू शकता कांद्याला किती छान असा रंग आणि तेल सुटत आहे. आता त्यामध्ये आपण टोमॅटो टाकून घेणार आहोत. त्याला सुद्धा एकसारखं परतायचं आहे. बघू शकता त्याला सुद्धा किती छान असं तेल सुटलं आहे आणि आपल्या ग्रेव्हीला किती छान रंग आला आहे. त्यानंतर आपण जे मॅरिनेट केलेल्या भाज्या आहेत त्या सर्व टाकून घेणार आहोत आणि आवश्यकतेनुसार त्यात पाणी टाकून घेणार आहोत. ग्रेव्ही जास्त आपल्याला पातळ करायची नाही, ग्रेव्ही ही दाटच असायला हवी. त्यानंतर त्यामध्ये कोथिंबीर टाकून घेणार आहोत. बघू शकता आपली ग्रेव्ही तयार आहे. आता त्यामध्ये आपण पाव चमचा तूप टाकून घेणार आहोत आणि आपला भातसुद्धा किती छान मोकळा झाला आहे. मी हा भात कुकरमध्ये केला आहे, तर तुम्ही मोकळा सुटसुटीत अजून होण्यासाठी बाहेरसुद्धा करू शकता. आता आपण छान लेअर दे देण्यासाठी एक टोपामध्ये एक चमचा तूप घेतला आहे आणि ते सर्वप्रथम पसरून घेतला आहे. त्यानंतर आपण भाताची लेअर दिली आहे व आता गार्निशिंगसाठी जे आपण साहित्य घेतले आहे ते टाकून घेणार आहोत, जसं की पुदिना, गाजर, कोथिंबीर आणि तळलेला कांदा. मी एकच लेअर दिले आहे, तुम्ही दोन किंवा तीन देऊ शकता तुमच्या आवडीनुसार. त्यानंतर आपण भाजीची लेअर देऊन घेणार आहोत आणि लास्ट अशी भाताची लेअर आणि जे की आपलं उरलेलं जे सजावटीचं साहित्य आहे तेही टाकून घेणार आहोत आणि एक ते दोन चमचे तूप घेणार आहोत, जेणेकरून आपल्या बिर्याणीला खूपच सुंदर अशी चव येईल.
ही बिर्याणी तुम्ही एकदा नक्की जरूर करून बघा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आता आपण झाकण लावून ठेवून दहा ते पंधरा मिनटं स्लो गॅसवरती याला एक वाफ आणून घेणार आहोत. त्यानंतर आपली बिर्याणी सर्व करण्यासाठी तयार आहे. आता माझ्या सासूबाई छानपैकी सर्व करून दाखवतील. बघू शकता किती छान असा लेअर आला आहे आणि किती मोकळी झाली आहे बिर्याणी आपली. तर या जेवायला. बाय.